हाय सगळ्यांना. तर आता बघा दुपारची वेळ झाली आणि राधू पण शाळेत आली. तर आता एक एक ध्यान आलं, ओम पण शाळेत आहे, ह्यांनी गेलं बाहेर. तर आता ओमला आणायला जावं लागेल. आणि आज बघा मी सकाळपासून व्हिडिओ काय टाकला नाही, म्हणलं आता थोडासा व्हिडिओ घ्यावा. भाऊ आल्यात, ताई आल्यात, स्वीटी पण आल्यात, आत्या पण आल्यात, इकडं सगळे आहेत. आणि आज इतका महत्वाचा दिवस आहे ताईंसाठी, भाऊसाठी, आणि मला ह्यातलं काहीच माहिती नाही. ताई आल्याला भांडायला लागल्या मला. होय भाऊ?
मग काय, मी आली इतके वेळ तरी तुम्हाला काहीच म्हणा विश करा मग.
मला माहितच नाही, मी आज मोबाईलच हातात नाही घेतला, तुम्ही याच्या पुढेच घेतला होता, काम जाणून घेतला. आणि बघा आज आहे भाऊंच्या आणि ताईंच्या लग्नाचा वाढदिवस. हॅपी अॅनिव्हर्सरी काय अॅनिव्हर्सरी, anniversary, Happy anniversary, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा बरं का.
हा बरोबर, happy anniversary. Thank you, thank you.
मी ह्याच्या आधी पण दिल्या बरं का, आल्या आल्या पण ध्यान करून दिल्या म्हणले, आधी नव्हतं माहित.
ध्यान करून
भाऊ तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा लग्नाच्या. उलट सुलट म्हणते.
Thank you Durga, thank you.
काय दुर्गा, दुर्गाने पण विश केलं की पण आल्यावर.
दुर्गा येतच नाही ग माझ्याकडे पहिल्यासारखं.
हा, झोपेला आले, झोपेला आले, रडतंय.
चल बघ माझ्या मांडी झोप. चला ये.
तर बघा आता ताईम भाऊ तर म्हणतात जायचंय, पण आता मी थांबवून घेणार ह्यांना आता थोड्या वेळात.
जायचंय कारण आहे ना, आम्ही आलेलो आज तिसरा दिवस आहे बघा.
हा.
तुम्हाला तर माहिती आहे कालच जायचं होतं माघारी, पण स्वीटी इकडे येणार आहे. पिक्चरची तिकटक आली होती पुष्पा 2 ची, तर रात्री यांना बघायला जायचं होतं. मग सागर आणि शंभू गेली, स्वीटीला घेऊन इकडे आली बारामतीला. रात्री यांनी आम्ही गेलो पार्लर मध्ये, हेअर कट वगैरे करून आलो. हिला पण चल म्हणलेलं, फिरून पण येऊ आणि हे पण करून येऊ. ही नको म्हणली, मग ही नाही आली. मी, पूजा आणि ताई आम्ही तिघीच गेलो, आमच्या बरोबर कोणच नाही आलं. मग आम्ही जाऊन आहे ना हेअर कट वगैरे करून आलो आणि ह्यांनी पण तिथंच भेटले.
काय
मग तिथंच आम्ही कोल्ड कॉफी पिलो, कणीस खाल्लं, पाणीपुरी खायला गेलो, पाणीपुरीचा गाडा जवळ भेटला नाही, मग कणीस खाल्लं आणि तिथंच मग ही थांबली तिथं पिक्चरसाठी आणि मी पूजा आम्ही आलो घरी.
मी बघितलं टेडस फोटो लय भारी आला तर पाणीपुरी.
मग ह्यांनी पिक्चर बघितला, रात्री 3 वाजता आले घरी. शंभू, सागर, स्वीटी आणि तुमचं दाजी.
हा भाऊ म्हणलं होतं काय
तर मस्त असा पिक्चर ही बघितला, एन्जॉय केला त्यांनी त्यांनी आणि आले घरी. आणि आज स्वीटीचं कॉलेज बुडालंय बघा, तर उद्या पण बुडू नाही.
का
आज जर थांबलो तर उद्या कॉलेज नक्कीच बुडणार आहे, त्याच्यामुळे आज जाणं गरजेचं आहे.
अहो पण केकच कापून जायचा, उशीर झाला तर झाला, नाही ना थांबत, केकच कापून जायचा.
पण मी काय म्हणते, केक कापावं म्हणून नियम आहे का?
अहो मी का म्हणते माहितीये का, आता समजा तुम्ही इथं नसता आणि जयंतीला असता का नाही, तर मग तिकडं आवर्जून कोण आलं असतं, नसतं का नाही, नसतं का नाही आलं?
आला आला असतं, आला असतं, आला असतं.
नाही नाही, मला तर वाटतं नसतं आलं, कारण सगळे आपापल्या कामात आहेत, आले तर आले असते, ते पण मोकळे असते. तर मग आता तुम्ही इथं आहेत, सगळे लेकरं पण आहेत, पोरं, राधा, ओम, कृष्णा, दुर्गा, मग तुम्ही पण आहेत, स्वीटी इथं, आणखीन आत्या सगळे. मग म्हणलं आता केक आणा आणि बर्थडे सेलिब्रेशन करा. मला मला येतंय का हो, पण मी एक तर बोलत नाही असलं शब्द एवढं चुकायचं, आणखी म्हणतात येत नाही तर कशाला बोलते.
हा येतोय येतोय येतोय, सेलिब्रेट करावं येतोय.
तर म्हणून मी भाऊंच्या आणि ताईंच्या मागं लागले, थांबा आता, आता माहीत झालं, इतक्या माहीत नव्हतं. तर मी आता ह्यांना केक आणायला लावते, ह्यांनी पण बाहेर गेलं. होय भाऊ?
तात्या पण म्हणत होता केक आणायचा ताय थांब, मी नको म्हणलं.
हा मग करू ना मस्त सगळं.
काय म्हणायचं, आणायचं लवकर आणा. मग 4-5 वाजता हल्लं तर एका तासात जात आहे घरी. 5 वाजता हल्लं तर एका तासात जात आहे.
सगळ्यांना नाही का आनंद घेताय आणि करता पण बर्थडे. ह्याच्या आधी केला होता का नव्हता मला नाही माहिती.
केलेला
केलता का? मग इथं आता सगळे आहेत म्हणलं.
गेल्या वर्षी ना कुणाच्याच लक्षात नव्हतं आणि मी पण लक्ष नाही दिलं. ह्या वर्षी पण कुणाला नव्हतं सांगितलं, ह्यांना गपचूप विश केलेलं मी हॅपी अॅनिव्हर्सरी म्हणून सकाळ सकाळ. तर हे स्वीटीने बघितलं, स्वीटी आणि सागर भैया बसलेली. काय म्हणती मम्मी, हळूहळू लगेचच यांनी ढोकून बघितलं मोबाईल मध्ये बघा म्हणलं. मोबाईल हा तरी पण यांनी ना लक्ष देऊन बारीकी करून, तरी मला रात्रीच ताई विचारत होती, ताईन पूजा उद्या वाढदिवस आहे ना लग्नाचा.
गुपचूप म्हणलं की कळतं.
म्हणलं नाही, हा पार्लरला जाताना रात्रीच म्हणत होती, नाही म्हणलं. तर हिला माहिती होतं ना ताईला, हा ताईला माहिती होतं.
त्यांची केस लय छान दिसतात. कुठल्या भारी केलाय पाठीमागं.
आणि पांडू तात्या बाहेर गेलेला ना, तरी पण त्याने आले आल्याच हॅपी अॅनिव्हर्सरी ताई म्हणलं. तुला कोण म्हणलं? म्हणलं माहितीये मला. म्हणलं स्टेटस तू बघितला असं नाही म्हणलं, स्टेटस नाही बघितला काय नाही, मला माहिती आहे. म्हणलं मी मोबाईल मध्ये सेट करून ठेवले तर की कोणाचा वाढदिवस आहे, कोणाची
स्वीटी, मामाला फोन करून ओमला आणाय सांगा की करा की.
राहू दे, मी जातो.
अॅनिव्हर्सरी, ती लगेच
आ
जातो राहू दे.
मोबाईल सांगतो म्हणून अलाराम असं लावून ठेवलेत म्हणलं.
चल राधो, राधो,
जाऊ 1 वाजले.
मग ते त्याने आले आल्या विश केलं आणि चालू होतं आता.
चल आपण जाऊ ओमला आणायला. हा,
हा जावा जावा
तर आता भाऊ चालल्यात ओमला आणाय. एक वाजून गेले 5 मिनिटं.
एक वाजले.
1 वाज 5 मिनिटं झाली.
2 मिनिटं.
या मग माघारी.
या.
हाय दर्गा. मी ताईंना म्हणलं तुम्ही साडीला छान दिसता. त्या दिवशी घातलेली साडी पण लय भारी दिसत होती.
नाही असं काय नाही, हिला भारी वाटतं म्हणून चांगली दिसते.
तुम्हीच चांगलं दिसताय.
नाही तुला भारी वाटतं म्हणून चांगलं दिसते ग.
हा, हे पण साडी चांगली दिसते, पण ह्याच्यापेक्षा कालची परवाची साडी लय भारी होती.
ठेव का इथं तुला?
गेलं भाऊ आणायला.
होय ग, ठेव का इथं तुला मग?
आ? नको बाबा, माझ्याकडे आहेत की. मला नाही दिसत काय.
साडी ती साडी म्हणत म्हणते ती.
नाही बाबा, मला नाही घालता येत तसल्या साड्या.
आई साड्या घालायला तास लागतो पण इथं पिन लाव तिथं पिन लाव, चापून चुपून साडी घातली तर व्यवस्थित वाटते, नाही तर साडी चांगली नाही दिसत मग.
पिना जमत नाहीत कराय. हा,
त्याच्यामुळे घातली तर एकदम चापून चुपून चांगली घालायची, मग चांगली दिसते. तशी घालत जा की मग तू.
चांगले दिसायचे. मला येतच नाही घालाय, पिनात जमत नाही.
त्यापेक्षा आपलं ड्रेस वावला की झालं.
फुगरट साडी तर साड्या येतात.
पण चार माणसात हे जाताना साडीच घालावं लागते ना. असं घरगुती किंवा आपल्या माणसात असल्यावर काय नाही, पण बाहेर जायचं म्हणल्यावर. आणि त्या दिवशी लग्न होतं ना, लग्नाला जायचं होतं, त्याच्यामुळे मग ती साडी घातली होती.
हम्म.
तर अशा साड्या घालायचं म्हणलं की त्याला तासभर घालत बसा, गाडीवरती पण नीट बसता येत नाही.
तोंडात तोंड घालते का? पाडते का खाली? पाडते का आता?
हा ती घेते ग ती. त्या साड्यांनी गाडीवरती पण नीट बसता येत नाही. आणि आम्ही तिघ जण असतो ना गाडीवर, त्या दिवशी ही नव्हती ना, त्याच्यामुळे घरूनच मी साडी घालून आलते.
हा, चला आता मी काहीतरी भाजी करते. आत्याने जेवण नाही केलं आणि आत्यांना जेवायला देते. काय करू पण आता भाजी? काय झालं?
हम्म?
काय झालं?
ही बघितलं की ह्याने राहते केस आमची आवडली होती.
होय, असलं होतं का कांगा?
हा, असं ह्याने असं गोल गोल करतात. हा आणि
अंडे आहे ती का?
अगं सोमवार आहे की.
सोमवार आहे की आज.
हो.
होय अगं.
अंडे पण नाही, सोमवार आहे.
आईच्या ध्यानात नव्हतं सोमवार आहे ते.
हा, सोमवार आहे.
काल उपवास होता की अगं तुला.
वांगी आहे का वांगी?
रात्रीच वांग्याचं भरीत तू केलत.
वांगे असतं, दोन तीन असतं.
हिला पण त्याला वांग्याचं भरीत आहो.
आत्यांना वांग आवडतं.
भावड्याने काय ग साडीन बिडीन घातली, बांगड्या भरल्या कधी का बघ की अग
व्हिडिओच बघितला नाही, खरंच नाही. मी घरातलं काहीच बघत
लय जुन्या
साडीच घालून
नाही.
मारलं
दाखवतोय आणि चष्मा घालतोय, काढतोय, काय काय म्हणतोय या. साडी घातली, बांगड्या घातल्या तर बघ की काल मी
बांगड्या घातल्या त्या मी पहिला ब्लॉग.
हा, हे बघत होते, हे बघत होते.
आलती ना भेटायला आलती, तर हे घरात कडी लावून बसला होता. उशीर आम्ही आलतो, बाहेर नव्हता आला, मग हीच करत होता वाटतंय.
हा, तुम्हाला म्हणलं की त्यांनी
मी विचारलं काय नाही सांगितलं त्यांनी, मग बोललंच नाही नीट.
2 तास झालं म्हणलं तुम्हाला नाही का, म्हणलं मी दार लावून घेतलंय, कपडे धुवायचे आत आहेत, दुर्गाला गन पावडर करायचं आहे, म्हणजे तीच करत असताना आतमध्ये.
हा अगं साडी घातली, हे केलंय काय ते. हा
मी खरंच नाही बघितलं एवढं. हे बघत होते तर थोडं बघितलं, ते बांगड्या घातलेल्या बघितल्या हातात, ते एवढी मोठी नळी घेतलेली ते.
काय येड्यावानी करतोय काय कळनाच या.
सांगाव की जरा मग कळत नाही त्यांना.
आता काय कमी सांगितलं काय सांगितलं नाही काय मी?
हा, कोणी सांगितलं पण डोक्यात परिणाम झालाय, एखाद्या दवाखान्यात नाही का जरा.
मग आता अगं तूच असं म्हणते का?
नवराच आहे तसा तर काय करावं त्याला आता.
हाय का माझ्या भावाला तसं म्हणते होय ग?
हा, मग काय आता माणसं काय काय म्हणायला लागले, बघितलं ना कमेंट तुम्ही?
नाही का तसं केलं काय कळनाच आहे. भावाची इच्छा पूर्ण केली म्हणतो या. भाव सहज म्हणला टोमणं दिलं एक, बाकीच्या गोष्टी नाही मनावर धरत.
तेच की चांगलं नाही होय दिसत असलं होय तर लगेच सुस्त कुठनं पण असलं.
हा चांगलं नाही मनावर धरत आणि असं लगेच काय माहिती.
हं? सुस्त काय माहिती असलं कुठनं. आपल्याला चार शब्द बोलायचं म्हणलं वेगळं तर काय आठवत नाही लवकर, आणि असलं बांगड्यात भरताना अंकुट साड्याच राधू पण मला म्हणले आले
बांगड्या दाखवतो या, साडी घालून पदर करून दाखवतो या, काय कळनाच या.
हसाव काय हे प्राजू बघत होते काल, तेव्हा बघितलं पण एवढं नाही बघितलं.
मी पण नव्हता बघितला, तात्या आला बघ म्हणला ताय, मी तिथं होती ना, म्हणलं बघ बावडीने बांगड्या भरल्या तर साडी घातली बघ म्हणला.
मी पण तेच बघितलं.
आता म्हणलं काय करू काय सांगू म्हणलं काय करू.
माणसं म्हणतात मेंटल हॉस्पिटल मध्ये न्या, खरंच दाखवायची गरज आहे वाटत. दाखवायचं का?
काल तात्या सर्च करत होता नाव
हा.
कट करूनच केलं
गुगलला, बारामती स्पेशलिस्ट डॉक्टर कोणचा आहे ते मेंटल.
ह्या मोबाईल मध्ये खूप मस्त खूप छोटे.
<laughs> काय नाही खरं.
अहो माणसाने हसावं का रडावं का काय करा, हसलं तर म्हणतात दाताड काढते हसते, नाटकं लावल्यात. आता असलं बघितलं हसा येत नाही तर काय.
पब्लिकच कन्फ्युजन झालंय, कमेंट यायला लागले तर दादा हे काय चालू आहे नेमकं?
आई कसा आहे ग तुझा लेक? सांग की जरा काहीतरी चार शब्द.
होय आत्या, लेकाला समजून सांगा की आत्या काहीतरी जरा.
ते ऐकतो का कोणाचं? तू सांग की तू बायको आहे की तुझ्या हवाली केला आता तू नाही.
बायकोच तर तोंडात शब्द पण काढू देत नाही तर.
मी काय म्हणते, तुझ्या हवाली केला तू नवरा बायको, बायकोने वळवायचा असतो नवरा.
बायकोच्या हातात काहीच नाही ते सांगायला.
म्हणलं आता आई बापाला ऐकन का ती? लहानपणापासून ऐकलं ना, आता ऐकन होय.
माझी बेस्टी.
आता तुझ्या हवाली केला तूच वळव त्याला.
आणि तूच वळण लाव त्याला.
हो, असं असतं तर किती सुधारला असतं मी सांगितलं असतं तर.
हे अख्ख्या फॅमिलीला विचार, वळण लावायचं कोणाच्या हातात असतं म्हणून. एकदा
माहिती आहे की त्यांना,
नाही
लगीन केलं बायको
पण
ऐकल्यावर काय,
झालं.
ऐकण्यातलं तर पाहिजे ना माणूस.
नाही ऐकल्यावर काय करायचं?
तेच की.
मग नाही ऐकत.
मग बायको सांगत असते, जिथं तिथं टोकत असते, पण नाही ऐकल्यावर काय करायचं?
नाही ऐकत तर त्याचं चलून द्यायचं मग, हाय असंच काय करायचं मग.
हा, मग असं वय आज चलून द्यायचं, बांगड्या भरण, साडी घालन. हा,
मग आता त्याच्या काय मनाला वाटन ते करतोय या.
जाऊ दे बाई, आला तर परत म्हणेन ताय अजून काय काय म्हणते.
त्याला पटतंय ते करतंय.
येते मी केलता की फोन, या म्हणून घरी भाऊ आल्या. तुमच्या पुढं कुठं बाहेर गेलं मित्रासंग, मित्राच्या गाडीवर.
काय
येतो म्हणलं.
काय बोलायची सुद्धा पंचायत अजून बोलायला गेलं तर असंच म्हणली तसंच म्हणली अजून.
दुर्गा कॅमेरा आपल्याकडे धरतात आणि हसू नको म्हणतात, आणि ते काय करतात, हसतात. मग आपण रडायचं का? तुम्हीच सांगा काय करायचं. चला काहीतरी भाजी करते आणि थोड्याने बघू आता केक आणायचा आणि मस्त थोडंसं डेकोरेशन करायचं आणि बर्थडे सेलिब्रेशन करायचं. आहेत सगळे एका जाग्यात, त्याच्यामुळं म्हणलं आणि म्हणलं थोडासा व्हिडिओ पण घ्यावा. सकाळपासून टाकला नाही कारण मी वड्या केल्या त्या, त्याची पण रेसिपी बनवली पण नाही मूडच नव्हता, त्याच्यामुळे एडिट केला नाही. आणि काम पण होतं, मागाशी होता टाईम पण एडिटिंग करायला घेतला तोपर्यंत भाऊ आलं, सिटी आल्या, आता आल्या पाठीमागनं मग ठेवला. म्हणलं आता सरसकट घ्यावं.